सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊनही पानंद रस्ते खुले करण्यात येत नसल्यानं खेड तालुक्यातील पानंद रस्ते मोकळे करण्यात यावेत, यासाठी महाराष्ट्र राज्य शिव पानंद रस्ता चळवळीचे नेते संस्थापक अध्यक्ष शरद पवळे यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष शरद पवळे, मानवाधिकार मीडिया महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दत्ताभाऊ कंद, दिगंबर लोणारी, चंद्रकांत गाडेकर, विशाल जगताप, गणेश पाटोळे, श्रीहरी पाटोळे, एकनाथ कराळे, सुरेश वाळके, सचिन शेळके, अनिल सोनवणे, किशोर पाटोळे, दत्तात्रय पाटोळे, शिवाजी पाटोळे, विनोद पाटोळे, रामेश्वर पाटोळे, गणेश पाटोळे, ज्ञानेश्वर पाटोळे, सुरेश नाना वाळके, किरण बोऱ्हाडे, दत्तात्रय घुले, शंकर म्हेत्रे, संजय जगताप, यशवंत गुटे, प्रताप लोणकर, मोहिनी कुटे, शैल्या पाटोळे, सचिन शेळके आदी शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हितासाठी खेड तालुक्यातील शिवपाणंद शेती रस्ते खुले करण्यात यावेत. मागेल त्याला शेत पाणंद रस्ता उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांच्या आदेशानुसार तहसीलदारांना साठ दिवसात शेती रस्ता खुला करून हद्दी निश्चित करावेत. प्रत्येक तालुक्यामध्ये गावागावांमध्ये शेतरस्ते खुले करण्यासाठी पोलीस यंत्रणेचा स्वतंत्र अधिकार मिळावा. शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र शेत रस्ता दिन सुरू करावा आदी शेतकरी बांधवांच्या हक्काच्या एकवीस मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आले.